अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमासाठी आदरणीय अशोकराव भांगरे यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांची आठवण काढण्यासाठी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विचारमंथन करून एक नवी भरारी घेण्यासाठी आयोजित केलेल्या या सभेला देशाचे नेते शेतकऱ्यांच्याबद्दल अत्यंत आस्था असणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या सभेसाठी आलेले आहेत त्याचबरोबर संयुक्त किसान मोर्चा ज्याने दिल्लीमध्ये एक वर्षभर प्रचंड शेतकऱ्यांचा संघर्ष केला त्या संघर्षाचे नेते आणि किसान सभेचे अखिल भारतीय अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे हे सुद्धा या सभेसाठी आलेले आहेत मंचावर अनेक मान्यवर आहेत खासदार भाऊसाहेब वागचौरे आहेत खासदार निलेशजी लंके आहेत सर्व इतर मान्यवर आज खास करून ह्या सभेला आलेले आहेत अकोल्याच्या जनतेच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो त्यांचं आभार मानतो त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करतो आज आपण भांगरे साहेबांची आठवण काढतो आहे मला भांगरे कुटुंबाचं अभिनंदन करायचं आहे आम्ही आत्ता या ठिकाणी बोलले सुनीताताई बोलल्या या सगळ्या कार्यक्रमासाठी दिलीपराव रात्रंदिवस मेहनत घेताना आम्ही पाहतोय आज भांगरे साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही विचारमंथन ठेवलं ही जी सूचकता तुम्ही दाखवली त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो तुमचं कौतुक करतो माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी शेतीच्या प्रश्नाबद्दल वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत आज आपल्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे डॉक्टर अशोक ढवळेंचं मार्गदर्शन ऐकायचं आहे मी फार आपल्याशी बोलणार नाही कारण हे माझं होम ग्राउंड आहे आणि अनेक वेळा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी आपल्याशी बोललेलो आहे मला केवळ दोन तीनच मुद्दे इथे स्पर्श करून माझं मनोगत संपवायचं आहे मान्य शरद पवार साहेब डॉक्टर अशोक ढवळे साहेब आपण जाणता की या सभेच्या ठिकाणी जेवढ्या राजकीय सभा झालेल्या आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आंदोलनाच्या संघर्षाच्या आणि परिवर्तनाच्या सभा झालेल्या आहेत आज ज्यावेळी आपण इथे शेतकऱ्यांचा मेळावा घेतोय त्यावेळी शेतकऱ्यांच्या अचूक समस्या कोणत्या आणि आगामी काळात त्याच्याबाबत संघर्षाची भूमिका कोणती असेल आणि आशा करूया राज्यात परिवर्तन होईल तुमचं सरकार येईल तुमचं सरकार आल्यानंतर हे प्रश्न सोडवण्याची महाविकास आघाडीची सुद्धा पर्यायी नीती काय असेल याच विचार मंथन तर आज होणं अपेक्षित आहे ते व्हावं अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आम्ही आत्ताच दुधाच्या प्रश्नाबाबत निलेश जिलंके साहेब पवार साहेबांना आम्ही निवेदन दिलं काय अवस्था आहे आज महाराष्ट्रामध्ये आमचा दुधाचा उत्पादन खर्च जो आज या ठिकाणी मांडला तो तर सोडाच सगळे कष्टपणाला लावले ते सगळं सोडा शेल सुद्धा शेतकऱ्यांचं उरत नाही इतकी वाईट अवस्था वर्षभर दूध उत्पादक शेतकरी सहन करतोय ही अकोल्याची भूमी ही लढाऊ भूमी आहे आमच्या आढळेच्या पट्ट्यात एक अत्यंत चांगलं आंदोलन झालं आमच्या प्रवरेच्या पट्ट्यात एक आंदोलन झालं आमच्या कोतुळच्या पट्ट्यात तेरा दिवस झाले शेतकरी उन्हाताणाच तिथे बसून आहे आंदोलन सुरू आहे आजच्या निमित्तानं संकल्प करूया आजचा शेतकरी मेळावा दिशादर्शक ठरूया दुधाचं आंदोलन निर्णायक पातळीवर गेल्याशिवाय हा अकोला तालुका मागे हटणार नाही अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिनी भावांनो आपण करूया कांद्याच्या बद्दल मागच्या निवडणुकीमध्ये फार बोललं गेलं नंतर निकाल आले आणि निकालानंतर निलेशजी अनेक लोकांना समजलं तांबे साहेब समजलं आणि लोक सांगू लागले आमचा पराजय झाला कांद्याने आम्हाला रडवलं म्हणून आमचा पराजय झाला अरे पराजय का झाला हे समजलं पण मग कांद्यावर काय करायला पाहिजे हे जर तुम्हाला समजलं नसेल तर पुढच्या वेळी एकटा कांदा नाही जोडीला सोयाबीन आणि दूध दोन्ही तुम्हाला रडवल्याशिवाय राहणार नाही हे आजच्या संकल्प मेळाव्यामध्ये आम्हाला सांगू द्या भावांनो आणि बहिणींनो अकोले तालुका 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 हा जसा बिगर आदिवासी शेतकऱ्यांचा आहे तसाच आदिवासींचा सुद्धा आहे या तालुक्याला राघोजी भांगरे रामजी भांगरे बुधा केंकले अनेक क्रांतिकारकांची परंपरा लाभलेली आहे आमचा आदिवासी शेतकरी किसान सभेनं भूमिका घेतली बिगर आदिवासी पट्ट्यात जसा कांदा आहे बिगर आदिवासी पट्ट्यात जसा ऊस आहे जसा दूध आहे तसा आदिवासी पट्ट्यामध्ये हिरड्या उत्पादक शेतकरी आहे त्याच्या हिरड्याला रास्त भाव मिळाला पाहिजे ही आजच्या मेळाव्यामध्ये संकल्पाची भूमिका आपण केली पाहिजे मागच्या वेळी आपण आंदोलन केलं काही प्रमाणात भाव स्थिर झाले परंतु प्रश्न अजून सुटलेला नाही साहेब आमच्या आदिवासी पट्ट्यात प्रचंड पाऊस पडतो त्यांच्या डोक्यावर प्रचंड पाऊस पडतो धरणं भरतात आणि त्या धरणावर आमची इकडची ऊस शेती बागायती होते आमचे कांदे बागायती होतात दुधाचा पट्टा फुलतो पण आदिवासी पट्ट्यात ज्यावेळी ऊन असत आमच्या माय मावल्यांना अजूनही पंचेचाळीस पन्नास वर्षाच्या सगळ्या राजवटीनंतर सुद्धा हंडा भर पाण्याला दहा दहा किलोमीटर चालावं लागतं आमची मागणी आहे लक्ष कोणी द्यायला तयार नाही आमच्या आदिवासी बांधवांना भंडार दर असेल मुळेचं पाणी असेल आडळ्याचं पाणी असेल अरे त्यांच्या पाण्याचा वाटा त्यांना मिळाला पाहिजे म्हणून संघर्ष चालू आहे कुणाला वेळ द्यायला त्याच्याकडे वेळ नाही आमची विकासाची कल्पना काय नव्या नव्या कल्पना पुढे येतात आम्हाला आता तिथे काचेचा पूल करायचा आहे आणि काचेच्या पुलावरून मग विदेशी देशी पर्यटक येतील आणि आमचा भाग पाहणार आहे पण त्या काचेच्या पुलाच्या शेजारी राहणारी आमची आदिवासी माऊली हंडाभर पाण्याला दहा किलोमीटर चालत असेल तर असाच काचेचा पोल तुमच्या कपळावर बांधा आम्हाला त्याच कौतुक नाही हे दुर्दैवानं आम्हाला सांगितलं पाहिजे भावांनो आणि बहिणींनो आमच्या वडजमिनीचा प्रश्न आहे दुय्यम जमिनीचे प्रश्न इतर आहेत बोलण्यासारखं खूप आहे पाणी शेतीमालाचे भाव याबद्दल पर्यायी धोरण हे आपल्याला घेतलं पाहिजे लोक निवडणुकीची गणित जुळवत आहेत लोक चर्चा करतायत कोणता नेता इकडे आला की काय होईल कोणता नेता तिकडे गेला की काय होईल दोन हजार एकोणावीस साक्षीदार आहे दोन हजार एकोणावीस चा प्रयोग आपल्याला माहित आहे भावांनो आणि बहिणींनो कोणता नेता कुठ आहे यावरून तालुक्याची जनता निर्णय करत नाही या महाराष्ट्राच्या आणि अकोल्याची भूमिका विचारावर ठरते धर्मनिरपेक्षतेचा विचार संविधानाचा विचार शेतकरी आदिवासी यांच्या बाजूचा विचार ही जनता निश्चित करत असते जिकडे जनता आहे तिकडेच विजय आहे मला खात्री आहे येत्या निवडणुकीत सुद्धा जनता ही जनता जिकडे असेल तिकडेच विजय असेल माझ्या मनात त्याच्याबद्दल शंका नाही एकजूट मजबूत करूया महाविकास आघाडीच्या सगळ्या घटकांना विनंती मला करायची आहे काळ धोक्याचा आहे दगा फटका द्यायला गणिम टपून बसलेला आहे आपली ताकद दोनच गोष्टी मध्ये आहे आपल्या सगळ्यांची एकजूट ही एक ताकद आणि या मायबाप जनतेशी इमान ही दुसरी ताकद या दोन ताकदी बरोबर हो, जोरदार संघर्ष करो विजय खेचून आणो धन्यवाद इनक्लाब जिंदाबाद लाल सलाम